वारकरी तुमच्याशिवाय परमार्थ चालत नाही. आणि त्या परमार्थाकरता माझं वय 75 आहे, बायको पोरगं रोज मला शिव्या देते जाऊ नको म्हणून. मी म्हणलं मेलं तर तासातच मरण, तास सोडून मरणार नाही, देह जाऊ अथवा हा, त्याला म्हणलं पोराला घरी राहिलो तरी मी मरणार आहे, त्याच्यापेक्षा जाऊ दे वारकऱ्याच्या.
राहो.
आणि माझ्या मातीला एवढी माणसं कुठली हवं विठ्ठल. ते हरिदास वचन न मोडी बोले, ते हरिदास जे सातत्याने एकादशी करतात, ते हरिदास दररोज सोमवार करतात. हा नियम आहे शेतकऱ्याचा, शेतकऱ्यानं सोमवार केला पाहिजे, एकादश राहू द्या, कोरडवाहू असो बागायत असो, है की नाही? हा सोमवार करा. आणि वारकरी आहे ना, दोन्ही एकादशी करा. काय काय गायबानी वारकरी आमचं म्हणतात आम्ही मोठ्या मोठ्या, ती काय कलंगडा का खरबूज आहे? अरे आईची बहीण कोणती का असाना मावशी, तशी एकादशीची पुण्य एकच हो विठ्ठल. म्हणून वारकऱ्यांना 24 एकादशी, 4 जन्म 5वी शिवरात्र, असं 20 9 म्हणजे 29 उपवास केलं पाहिजे. 20 9 त्याचा अपभ्रंश वैष्णव विठ्ठल. ते हरिदास तुळशीमाळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा. खेड्यापाड्याने तुळशीची अशी आपदा आहे, अरा अरा अरा. एका बाईनं दारातल्या तुळशीला शेळ्याची पिल्ली बांधली होती. माझं मस्तकच फिरलं. तिला म्हणलं मावशी ही लांब कापून का? ती मला म्हणते मोठी तर होऊ द्या घ्या. विठ्ठल विठ्ठल. इतकं अज्ञान आहे माऊली, मी लबाड बोलत नाही, त्याच्यासाठी वारकरी शिकलेला पाहिजे, रोज गाथा बघितला पाहिजे, ज्ञानेश्वरी बघितली पाहिजे, विष्णू सहस्रनाम पाहिलं पाहिजे, हरिपाठ म्हणला पाहिजे. अनंत जन्मीचे तप एक नाम आणि सर्व मार्ग सुगम हरिपाठ. तो खूप बरा स्वतः जाताना सांगतात सगळ्याला, सोपेवर मामा सांगितले शांती,
सोपेवर मामा सांगितले संती,
मी भजनाला कीर्तनाला जायचं आणि माझी ड्युटी आली, पाणी सोडायचं होतं ग्रामपंचायतीकडं. हो, माझ्याकडं ती पाण्याचा पंपन ती होतं. हो, अर्ध भजन टाकून जातो तुम्ही. मग एक म्हातारा म्हणत लागा आरती तर होऊ दे म्या, तुमच्या तुम्ही करा, कारण उद्या जर पाणी गावात नाही सोडलं म्या, माझी आरती देवळापुढं होईल. हा, लक्षात आलं? कर्तव्य सोडायचं नाही. हा, नित्यनियम नामी त्याच्याकरता वाचावे ज्ञानेश्वरी, त्याच्याकरता जावे पंढरीशी आवड मनाशी. नका जाऊ पण निदान आवड तरी धरा. कधी एकादशी आषाढी. एक मावशी मला म्हणली, महाराज मी मन मोकळी एकादश करते. मॅडम मन मोकळी मॅडम कशी करता? काय नाही म्हणजे सकाळी एक ग्लास दूध, 2 केळं खाते, 10 वाजता गोड भगर खाते, 12ला तिखट शाबू खाते, 2-2:30 वाजता रताळाचं केसन ताक खाते, 4 वाजता सफरचंद डाळिंब चिकू खाते, संध्याकाळी पाव किलो पेंड खजूर आणि वाला नारळ खाते. त्या मावशीला मी म्हणलं, तुम्ही फराळ करता का आमून गिळता? असली एकादश असती होय? नाही. मर्यादित भोजन करायचं. काळ सारावा चिंतणी, काळ सारावा, सातत्यानं देवाचं चिंतन असो. काळ सारावा चिंतणी, एकांतवासी गंगा स्नानी. आता लोकांना चिंतन एकच आहे बघा, मोबाईलचं. हा हो, एकच चिंतन आहे ती म्हणजे मोबाईलचं. माझ्या शेजारी एक इष्टीला बसलं होतं, मी पुण्याला चाललो होतो आणि त्यानं स्पीकर ऑन केला मोबाईलचा आणि ही इकडून बोलायला, ती काय बोलायला माहिती आहे का? हॅलो पिलू, जेवली का? हॅलो पिलू, म्हशीनं धार दिली का? हॅलो पिलू, सोयाबीनचं पैसे आलं का ग? हॅलो पिलू, सोसायटीचा माणूस आलता का ग? हॅलो पिलू, गहू काढलं का ग? हॅलो पिलू, हरभरा भरला का? ती पिलू पिलू ऐकल्यावर माझं मस्तक फिरलं. त्याला म्हणलं, पिलू कोण आहे रे तुझं? तुझ्या भावाची पोरगी आहे का, तुझी पोरगी आहे का, भाची आहे का, काय काय बोलता महाराज? म्हणला, गेल्या महिन्यात माझं लगीन झालं, मी बायकोला पिल्लू म्हणतोय. अरे मूर्खा, तुला पिल्लू व्हावं म्हणून लगीन केलं.
आता बायकोला पिल्लू म्हणल्यावर लेकराला काय हिडिंबा म्हणतो काय? काय चिंतन, काळ सारावा चिंतनी. हा, एकांतवासी गंगा स्नानी आंघोळ करावी, है ना का नसना साबण, स्वच्छ आंघोळ करावी महाराज नेहमी करता. हा, देवाचं पूजन करावं. एक देवाच्या पूजेला बसलं आणि एवढ्यात मांजर आलं, त्या मांजरानं दुधात घातलं तोंड आणि ह्याच्या हातात होता ज्योतिबा, त्या ज्योतिबाच फेकून मारला तो. घोडं पडलं पालतं, ज्योतिबा पडला उताना. तू का देवपूजा करतो? लय अडाण्याचा बाजार आहे. अहो आमच्या बायकोला काय म्हणलं, बुड पुसून पाणी दे डेऱ्यातलं. मग तिनं तांब्याचं बुड पुसायचं नाही वय, हिनं आपलं बुड लय काय बाण्या बाया आहो. अरा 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 अरा. म्हणून करता तुकोबाराय सांगतात युक्त आहार विहार, योग्य जेवलं पाहिजे. हा, युक्त आहार विहार, फिराय जाणं, जेवणं, नसावे वासर, ह्या निद्रा बहुभाष. हा, चिंतन करा, नामाचं संकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पाप. नामाचं संकीर्तन वैष्णवाची जोडी आणि पापे अनंत कोटी गेली त्याची. कळलं का? तुम्ही एवढ्या आनंदानं गाताय, उभा राहिलाय म्हणून सांगतो बरं, वेळ घ्यावा हा माझा उद्देश नाही. किती समाज आलाय अहो. म्हणून दुसऱ्या चरणात तुकोबाराय माग, मी बुटका जरूर आहे पण गुणवान आहे, आमची बायको म्हणती. आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनाला रंगत येते आणि कीर्तनात रंगत येत असल्यामुळं मला दृष्ट होती, म्हणून तिनं कालच्या आमुशाला मला काळा दोरा बांधला. विठ्ठल. वारकऱ्याला दृष्ट वगैरे होत नाही, कळलं का? हा हा, काय माणसं एक एक जन्माला आली हवं. हरिभक्तीपरायण कोकिळकंठी गायन सम्राट बाबासाहेब इंगळे गेले, दृष्ट लागली हवं. हा, बरीचशी माणसं ज्ञानवंत माणसं, बुद्धिमान माणसं. गिरी महाराज कशाचा किस्मी गेली बिला. हा, पण देखणी माणसं गेली. हा, जीवनामध्ये मरावे परी कीर्ती. लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रात्री 12:30 वाजता रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला. अनेक लोक मरण पावली. रात्री 2ला दिल्लीला दिल्लीला पंतप्रधान पंडित नेहरूंना त्यांनी राजीनामा पाठवला, रेल्वे सांभाळायचा मी लायकीचा नाही म्हणून. आणि आता ही अनेकदा तुरुंगात जाते, तिथून बाहेर येते, ती काय नाही काय सासरवाडला गेलतात होई काय वाटत. हा वारकरी थोडा चूक केला त्याच्या मनाला बरं वाटत नाही माहिती. हा देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगाच्या ठिकाणी भाव आहे. आणि म्हणून प्रस्तुत अभंग तुकोबारायांचा मागणीपर अभंग आहे. हा तुकोबारायांचा मागणीपर उद्या काल आहे ना, मागणे ते मागो देवा. हा मी वय झालं व लय नकरा करू वाटते. हा गोड आहे आवाज, गोड आहे बघा, आवाज टिकवा, लक्षात आलं का? आवाज गोड आहे, टाळी वाजवा त्यांच्याबद्दल. हा साधं गणित आहे. लहान मुलाच्या मोबाईलमध्ये एक गाणं आहे बघा, 1945-46 नन्ना मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना रही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना
रही हो देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना रही हो देश का सिपाही हो, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
प्रिय मला ये इथली माती, प्रिय मला ये इथले पर, प्रिय मला ये सुभाष भाऊ, प्रिय मला ये महात्मा गांधी. जय हिंद जय हिंद. नन्ना मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद.
नन्ना मुन्ना रही हो देश का सिपाही हो, बोलो प्यारे मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद
जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
जय हिंद
भारत माता की
जय.
कोण का कीर्तनकार आणे ना, तुम्ही किती का पैसे देऊ ना, पण त्याच्या कानात कीर्तनाच्या आधी सांगा आमचं बाबळगाव आडवळणी आहे, इथं वातावरण तयार करा. काय मी तुम्हाला पैसे दिले नाही, तुम्हीच देणार आहो मला. हा गोड गाव, भजन गावा, काय माणसं ककडा गाते ते आव अतिशय तुका म्हणे मज न घडता सेवा आणि पूर्व पुण्य ठेवा अरे तुमच्या गायकांच्या भेटी व्हायला माझं भाग्य मोठं.
ओढवला.
हा वादकांच्या भेटी व्हायला भाग्य होतं. हरिभक्तीपरायण वैकुंठवासी पांडुरंग वैद्य महाराजांनी 40,000 पकवाजे केला आळंदीला. हा ब्रह्मलीन सुखद निवासी जोग महाराजांनी 1 लाख कीर्तनकार तयार केले. म्हणून कीर्तन कोणीही सांगा, महिला मंडळ, पुरुष, तरुणी, मुली, तुम्ही पुरुष मंडळी कीर्तन कोणी बी सांगा. हा कीर्तन चांग कीर्तन चांग होयम सततम कीर्तयंतो मा यततंत दृढव्रतः नमस्यन्ते च मा भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाची निनटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चिताचे आणि जे नामचे नाही पापाचे ऐशिकी. ही चर्चा हरिदासाच्या घरी चालते. हरिदास कोणाला म्हणतात? कीर्तन करायला. हरिदास कोणाला म्हणतात? हा, ज्याचा सातत्यानं जप आहे. देव माझा, देव माझा आणि मी देवा. एक गाव आम्ही आणि का पिका आम्ही दुसरं काय म्हणणार नाही.
विठोबाचे नाम नाही ते
विठ्ठल हा चित्ती गोड लागे गाता गुती. आपल्याला करमना की बायकोचा तो डोळं भरून चेहरा बघत जावं. कसं करमत नाही बघू, देवाकडे बघू नका, आमच्याकडे बी बघू नका, फक्त डोळं भरून बायकोला बघायचो. हो, बँकेत पैसे साठतात हो. तुमचं एकदा मन समाधान झालं तुम्हाला उद्योग मिळतो, लबाड बोलत नाही. गरिबी कटवायची असेल तर घरात समाधानानं नेहमी करता म्हशीच्या पाठीवरनं आणि बायकोच्या डोक्यावरनं हात फिरवावा. तिनं दूध देती हिनं जीव वाढती. गायबान्याने करून येवा. आई मेल्यानंतर नवऱ्याचं काळीज कोण सांभाळतं? आपली धर्मपत्नी. लक्ष दे. मी तो हा विचार विवेके शोधावा आणि गोविंदा माधवायाची देही. लक्षात घ्या, जीवन थोडा ते हरिदास. हा कसे हरिदास? तुळशीमाळा गळा, गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा. वैष्णवाबद्दल प्रेम असावं. माझा वारकरी पायाला चप्पल बघत नाही, कपडा नीट बघत नाही, घरी कसं होत बघत नाही, आली वारी की निघाला. तुकोबारायांनी 65 गावची जागिरी घालवली हो. आमच्याकडे गुंटाभर सुद्धा जमीन नाही. लक्षात घ्या, आम्ही साधी माणसं आहे, पण पांडुरंगा होईना भिकारी, होईना
भिकारी, होईना भिकारी, होईना भिकारी,
पंढरी
वार करे पंढरीचा वार करी हाची माझा नेम धर्म, हाची माझा नेम धर्म.
आजी पांडा
पंढरीचा वार करे, पंढरीचा वार करे, हाची माझा नेम धर्म, हाची माझा नेम धर्म.
एक सांगतो, व्यवहाराचा मुख्य मुद्दा कोणता आहे? मेनू पैसा. पैसा असल्याशिवाय परमार्थ घडत नाही, पैसा असल्याशिवाय संसार घडत नाही, व्यवहार घडत नाही. साधी म्हण आहे त्याला, खिसा गरम तर देवधरम. खिशातच काय नसल्यावर कुठला देवधरम घडतोय? हा, प्रेमाविन भजन, नाकाविन मोती आणि अर्थाविन पोती वाचूनी काय. आम्ही जर काही करत असेल आणि देव त्यात म्हणजे उघडी पाडित असेल तर उपयोग काय? कोणता देव आहे लक्षात घ्या. पण माऊलीने तुम्हाला खंबीरपणाने एक उच्चार दिलाय.